नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा पिढींनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहो की जर व्यवसाय जर ज्याला ज्याला जर म्हैस व्यवसाय जर करायचा असेल, दूध व्यवसाय जर करायचा असेल तर कोणची म्हैस कोण्या रेटमध्ये भेटते मी तुम्हाला सांगतो. मापाशी आहे का नाही, बारकीपासून लहानपासून तर मोठ्यापर्यंत म्हशी आहे. तर मी तुम्हाला सांगतो व्यवसाय करायच्या आधी कशी म्हैस कोणत्या पैशातनी घ्यायची मी तुम्हाला आधीच सांगतो आणि तेच भाव ठरवायचा आणि त्याच पैशानं घ्यायची, त्याच्या पुढे घ्यायचीच नाही. मापाशी बारक्यापासून तर जाड्या लोक आहे, 1 लाखापर्यंत म्हशी आहे. मी 1 लाखापर्यंत म्हशी आणलेल्या आहे. त्याच्या ती 1 लाखाची म्हैस मी 50,000ची झाली मापाशी. ते म्हणजे तिचं अंग सुटलं. म्हणजे नवीन नवीन जे म्हशी असते, हे बघा मी तुमच्या मागं दिसत असेल खूप डंगऱ्या म्हशी झालेल्या आहे. पण हे डंगऱ्या म्हशी आहे का नाही 1-1 लाखाच्या झालेले, 1-1 लाखाच्या आहे घेतल्या होत्या तवा. तर आता त्याचं दूध गीत म्या म्हणजे त्याचं दूध गीत काढलं इकलं त्याचं, म्हणजे सोय कमी झाली म्हणून ते डंगऱ्या झाल्या. तर मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये जर कशा म्हशी तुम्हाला घ्या लागल, कशा तुम्ही कोणची म्हैस कोणच्या पैशाची किती पैशाची आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. मग तुम्ही आहे का नाही घ्यायच्या वेळेस आहे का नाही विचार ना करत तुम्ही की बाय लय महाग म्हैस असेल म्हणून. महाग कोणचीच नसते. मी सांगतो तुम्हाला, हे जर मी सांगतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये की बा म्हैस आता आहे का नाही, हे म्हैस आहे तर हे केवढ्याची आहे तर तुम्ही तेवढ्याचीच घ्यायची, काऊन की त्याची किंमतच मी तुम्हाला आता सांगतो. ते प्रत्येक कोण्या पण भारतात जा कुठे पण जातात त्या म्हशीची किंमत तेवढीच राहणार. काही म्हशीचे भाव वाढत नाही, काही मोठ्या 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 गोष्टी नसते. तर चला मी तुम्हाला सांगतो आता कोणची म्हैस किती रुपयाची आहे. तर मी सगळ्या प्रकारच्या आपल्या म्हशी आहे. तर मी तुम्हाला आहे का नाही हल्यापासून चालू करतो. तर हा बघा हे हल्या आहे. तर मित्रांनो मी हे तुम्हाला दाखवला असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे हल्या बघू शकता तुम्ही. आता मी आहे का सेल्फी व्हिडिओ काढतो असेल, मी तुम्हाला दिसतं, तुम्ही आहे का नाही थोडंसं कॉम्प्रोमाइज करून घ्या पा. तर हा हल्या आहे. तर हा हल्या आहे का नाही, हे बघा याची हाईट काही लई मोठी नाही आहे, लहान आहे. ते बघा बघा हे कमरी एवढा हल्या आहे, कमरी एवढ्या हल्या आहे. तर हे केवढ्याचा असेल मी तुम्हाला सांगू का, जास्तीत जास्त हल्या आहे का नाही अंग जर धरून नसलं तर हे 5,000चा हल्या आहे. 5,000च्या वर 1 रुपया कमी नाही, 5,000च्या वर 1 रुपया कमी नाही करायचा. 5,000चा हल्या आहे प्युअर मुर्राचा, कमरी एवढा हल्या 5,000चा आहे. तर हे आता पहिलं आपल्या हल्यात झालं. त्याच्यानंतर आहे का नाही वगार येते, हे वगार येते. तर हे बघा हे वगार आहे का नाही, कमरी एवढी नाही आहे, हे पोटरी एवढी आहे बा. हे आपली पोटरी आहे का नाही, त्या पोटरी एवढी वगार आहे. थोडीशी अंगातनी नॉर्मली आहे, नॉर्मल नॉर्मल. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा नॉर्मल आहे म्हणजे ज्या हड्ड्या दिसू लागल्या. तर हे केवढ्याचे असेल मी तुम्हाला सांगू का, ते मुर्राचे आहे ना, हे बिन 5,000चे आहे. काऊन की ते हल्या आहे, ते हल्या काही जातच नसते. पण हे आहे का नाही मुर्रा. हे बघा हे वगार मी अलीकडे ओढून दाखवतो तुम्हाला. हे बघा हां, तर हे आहे का नाही 5,000ची वगार आहे, म्हणजे दूध पिणारी. आता दूध सुटलं म्हणा त्याचं, तर त्याच्यानंतर म्हशीची बारी येते. हे बघा, मी तुम्हाला मित्रांनो सांगतो, तुम्ही बाजारात जसा लाख लाख रुपयाच्या म्हशी घेसाल, मी तुम्हाला सांगतो किंमत इथंच सांगून देतो या म्हशीची किती किंमत आहे. हे आहे का नाही 1 लाखाची म्हैस होती, 1 लाखाची म्हैस होती. आता जर तुम्ही मार्केटमध्ये जर गेले तर हे आहे का नाही खाली म्हैस आहे, खाली म्हैस आहे हे म्हैस. आणि हे बाय बघा, हे डंगरी म्हैस झालेली आहे आता. हे बाईचे हाडकं दिसू लागले. या पोझिशनला जर म्हैस जर असेल तुमच्या इकडे, तर तुम्हाला जर घ्यायची जर इच्छा असेल, हे बघा हे फिरू लागले, दाखवू लागलो, हे बघा मागून डोकरं बसले तिचे, डंगरी झाली आहे. तर अशी जर म्हैस जर असेल तुम्हाला जर घ्यायची असेल तर हिची किंमत तुम्हाला सांगू का, 50-55ले झाली हिची किंमत, 50-55, कारण की डंगरी आहे ना आणि खाली आहे एक तर खाली जात 50-55ले झाली. त्याच्यानंतर येते दुसरी म्हैस, तुम्हाला सांगतो दुसरी म्हैस म्हणजे वगारूच. हे दुसरं, या दुसऱ्या म्हशीचं वगार आहे. तर हे बघा, ह्या अंगात धष्टपुष्ट आहे, हे आहे का नाही कमरी एवढी येते, तर याची किंमत आहे का नाही 10,000 येते. हे वगार आहे, कमरी एवढी आहे, धष्टपुष्ट आहे, मुर्राची आहे कुंडल, तर हे आहे का नाही 10,000ची येते वगार. तर त्याच्यानंतर आहे का नाही मित्रांनो दुसरी म्हैस येते. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं प्रत्येक पहिले मी सांगितलं होतं 1-1 लाखाची म्हैस येते, कॉल 1-1 लाखाची म्हैस येते, घेतली होती मी. आता तुम्हाला सांगतो, म्या घेतली होती तेव्हा लय जाड्या होत्या. आजच्या पोझिशनमध्ये दाखवू लागलो मी तुम्हाला कशी आहे हे पाहून घ्या तुम्ही. हे बघा, मी फिरून दाखवू लागलो चारही इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे मागून बी अशी आहे. हे बघा, तर हिची किंमत तुम्हाला सांगतो आता. आता हे धष्टपुष्ट आहे आणि अंगातनी बिन दिसायला बिन चांगली आहे सुंदर. तर हिची किंमत तुम्हाला सांगू का, 60-70 याची आहे का नाही, 60-70 हजाराची आहे, जास्त नाही आहे, 60-70 हजाराची. खाली म्हैस आहे बरं, 60-70 हजाराच्या वर हे म्हैस खपत घ्यायचीच नाही आहे. म्हणजे मुर्राच आहे, प्युअर मुर्रा आहे, जाफरा टाईप येते. तर हे आहे की नाही अंगात धट्ट रूट आहे तर अशी तुम्हाला दिसत बी नसेल. तर हे आहे की नाही 60-70 हजाराच्या वर एक रुपया घ्यायची नाही, एक रुपया बिन द्यायचा नाही, 60-70 हजार रुपये द्यायचे हिचे. खाली म्हैस आहे नाही, म्हणजे गाभण आहे 5 महिन्याची तुम्हाला सांगायचं तर. तर अशी घ्यायची म्हैस. आणि तशीच जर तुम्ही जर गाभण जर घेतली नाही, 1 लाखाच्या वर म्हैस आहे, गाभण जर झाली ना तर हे आहे की नाही गेटमधून बी जात नाही, एवढी जाडी होते ही म्हैस. कारण की आता सोय कमी चालू आहे, याला ढेप बी नाही आहे. जेव्हा जेव्हा आपलं ढेप कवा चालू करायची आपल्याला, 2 महिने जर जंदायला लागली तेव्हा 2 महिन्यानंतर जनते तेव्हा ढेप चालू करायची चांगली, तेव्हा ते आहे की नाही अंग धरत चांगली. आणि त्याच्यानंतर हे येते, हे बाई हे म्हैस, हे प्युअर कुंडल मुर्रा आहे. त्याच्या शिंगातून आहे ना एक्स्ट्रा डॉलर घाला तुम्ही, बराबर प्युअर कुंडल मुर्रा आहे, डुबरी म्हैस आहे हे. हे बाई हे आहे का नाही, हे अशी जात आहे का नाही अवचट पाहायला भेटते तुम्हाला, अवचट डुबरी जाती म्हशीच्या. हे आहे का नाही कमरेहून थोडीशी मोठी येते, म्हणजे छातीच्या खालती येते थोडीशी, म्हणजे पोटा एवढी येते. हे पोटा एवढी म्हैस आहे आणि आहे का नाही मस्त जाडी आहे. आणि हिची किंमत तुम्हाला सांगतो मी, आहे का नाही जाडी आहे, अशी म्हैस तर सापडतच नाही. अवचट जर सापडली आहे का नाही हिची किंमत जास्त नाही आहे ना. तुम्हाला सांगू का, गाभण जर असली ना, हे गाभण बी असली ना तर 80-85ची म्हैस आहे, 80-85ची. तर आणि जर खाली जर असली आहे का नाही 60, 65, म्हणजे जास्तीत जास्त 70 हजाराची म्हैस आहे. म्हणजे अंग पाहून बरं आहे. आता हिचं अंग चांगलं आहे, तर हे मापासून आहे का नाही, मी जर इकली आता 70 हजाराची मापासून म्हैस जाते. तर अशी म्हैस मी अशी घ्यायचं तुम्ही. त्याच्यानंतर आहे का नाही मी तुम्हाला वगार दाखवतो. हे वगार आहे, हे बघा, हे वगार आहे. तर हे आहे का नाही मी 20 हजाराची वगार आणली. जर तुम्ही जर आता जर बाजारात जर विकायला गेले, तुम्ही जर घरून जर घेतली, म्हणजे घरून जर लोकांची जर घरून जर घेतली म्हैस तर तुम्हाला आहे का नाही 20-25 हजाराची भेटून जायचे. जर तुम्ही जर मार्केटमध्ये जर गेले, बाजारात जर गेले घ्यायले, तर हे म्हैस आहे का नाही, हे बा मी तुम्हाला दाखवतो. हे बा, हे बा, हे बा, तर हे म्हैस आहे का नाही वगार, वगार होय बरं, म्हैस नाही आहे, वगार आहे. वगारी. तर हे आहे का नाही, हे वगार आहे का नाही, तुम्हाला सांगतो, या वगाराची किंमत जास्तीत जास्त या वगाराची किंमत आहे का नाही 30-35 हजार रुपये तुम्हाला मार्केटमध्ये सांगते. तर मी तर तुम्हाला जर घ्यायची असली तर हे वगार आहे का नाही कवा बिन घरून उचलायच्या, कास्तकाराच्या घरून उचलायच्या, तुम्हाला आहे का नाही 20-25 हजारात सापडून जाते. तशी हिची किंमत आहे का नाही, जर तुम्ही बाजारात घ्यायला गेले तर 30-35 हजार रुपयाची किंमत आहे. मुर्राची आहे ना प्युअर, 30-35 हजार रुपये किंमत आहे. तर अशी तुम्हाला सांगतो, अशा जात्या अशा म्हशी घ्या तुम्ही, नाही तर आहे का नाही मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावर एक रुपया पण घ्यायचे नाही. काही म्हशीचे भाव जास्त नाही, कोणी बिन म्हणते खूप सारे म्हशीचे भाव आहे, आपणच अफवा करून आहे का नाही म्हशीचे भाव वाढवले. काही म्हशीचे भाव जास्त नाही आहे, तुम्हीच कमी करू शकता, तुम्हीच वाढवू शकता म्हशीचे भाव. कधी बी नाही का नाही भाजीपालाच्या भावातनी जनावराले मागायचं, तेव्हाच ते आहे का नाही तुम्हाला हाती चांगल्या पैशातनी भेटते. तर शेतकरी मित्रांनो, मी असे चांगले चांगले व्हिडिओ सांगतो, खरे व्हिडिओ सांगतो, तुम्ही आहे का लाईक शेअर कमेंट करत राहा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा.